नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गोड शब्दांनी आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करणार आहोत आणि अत्यंत महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. तुम्ही टायटल बघितलेलंच असेल, आज आपण कशाबद्दल बोलणार आहोत तर दूध आणि तूप एकत्र घेण्याचे आश्चर्यजनक फायदे जे आहेत ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. अत्यंत महत्त्वाचा हा व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की बघा. तर सगळ्यात पहिले जाणून घ्या की उपाशीपोटीच का. बघा, कोणतंही जेव्हा आपल्याला काही घ्यायचं असते गरम पाणी वगैरे तर उपाशीपोटीच का, तर आयुर्वेदामध्ये सांगण्यात आलेलं आहे की सकाळची जी वेळ आहे त्याला रसायन काळ असं म्हणतात. रसायन काळ म्हणजे केमिकल का तर नाही, रसापासून ते शुक्रापर्यंत म्हणजे सातही धातूंना अर्थातच सगळ्या शरीराला नवसंजीवनी द्यायचं काम जो आहे ती ही वेळ असते. या वेळेमध्ये जर आता आपण अत्यंत पौष्टिक आणि चांगल्या पद्धतीचे पदार्थ घेतले तर आपल्या शरीराला खूप चांगल्या पद्धतीने त्याचा फायदा होत असतो. त्यामुळे जे आहे सकाळी दूध आणि तूप घेतल्याचे आश्चर्यजनक फायदे जे आहेत ते आपण आता या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, सगळ्यात पहिले फायदा कोणता आहे तर तुमचं HB म्हणजेच हिमोग्लोबिन जर कमी असेल किंवा तुम्हाला चालताना धाप लागत असेल आणि तुम्हाला असं वाटत असेल, अशक्तपणा वाटत असेल, तर तुम्हाला असं वाटत असेल की असं होऊ नये, तर तुम्हाला सकाळी उठल्यानंतर उपाशीपोटी जे आहे 1 कप दुधामध्ये 2 चमचे तूप घालून पिल्याने खूप चांगल्या पद्धतीने तुम्हाला फायदा होणार आहे. तर दुसरा फायदा कोणता आहे तर दुसरा म्हणजेच तुमच्या डोळ्याखाली काळे असेल, तुमच्या चेहऱ्यावर सुरकुत्या येत असतील तर तुम्हाला अर्थातच तुम्हाला काय करायचं आहे, 1 कप दुधामध्ये 2 चमचे तूप घालून जर तुम्ही नेहमीच सेवन केलं तर खूप चांगल्या पद्धतीने तुमच्या डोळ्याखालचं काळं कमी होण्यास मदत होते. आता बघा, पहिले लोक अशी म्हण सुद्धा आहे की तूप खाल्ल्याने रूप येते, पण आपल्याला लगेच नाही आलं तरी चालते, हळूहळू आलं तरी काही प्रॉब्लेम नाहीये, पण तुम्ही हे घेत जा आणि खूप चांगल्या पद्धतीने तुमच्या शरीरावर, केसांवर खूप चांगल्या पद्धतीने फायदा होत असतो. तिसरा फायदा कोणता आहे, जर तुम्हाला पोटामध्ये गॅस होत असेल, पोट साफ होत नसेल, पोटाचा कोठा जो आहे तो गच्च वाटत असेल तर अत्यंत महत्त्वाचा फायदा जो आहे तो तुम्ही तुपामध्ये जर दुधामध्ये जर तुम्ही तूप घालून पिले तर खूप चांगल्या पद्धतीने तुम्हाला या जे तुम्हाला समस्या आहे त्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने फायदा होणार आहे. तर तुम्हाला काय, आता आपण चौथी टिप्स बघणार आहोत, ती म्हणजे आहे की भयंकर जे आहे पित्त होणे. बघा, पित्ताचे वेगवेगळे प्रकार आहेत, कोणतंही पित्त असेल तर त्याच्यावर अगदी रामबाण म्हणजे जगात सगळ्यात औषधी जर मानण्यात आलेलं आहे ते तुपाला मानण्यात आलेलं आहे.
जर तुम्ही डेली तूप घेतलं ना तर तुम्हाला तुमची ॲसिडिटी जी आहे ती कमी होण्यास मदत होते. तुमचे कोणतेही पित्त असले तर त्यामध्ये तुम्हाला लगेच आराम दिसून येते. अनेक लोक हे करत असतात, काही लोकांना अजून माहिती नाही आहे, त्यामुळे नक्कीच करा. आणि हो, तुम्ही केल्यानंतर मला कमेंट करून सांगा की तुम्हाला खरंच त्याचा फायदा झाला आहे का नाही. तर तुम्हाला काय करायचं आहे, जर तुम्हाला खूप जास्त प्रमाणात पित्त होत असतील, बघा पित्त झाले की डोकं दुखायला लागते, मोठ्या प्रमाणात ॲसिडिटी होते, उलटा होतात, हे सगळे जे आहे ते पित्ताचे लक्षणं आहेत. आणि जेव्हा हे होतात ना ते अगदी तुम्हाला कमी करायचं असेल तर आपण काय करत असतो की गोळ्या घेतो. गोळ्या जर आपण पित्तामध्ये घेतल्या तर ते फक्त पित्तांना दाबून ठेवतात, म्हणजे तात्पुरतंच जे आहे ते आपल्याला आराम भेटतं. पण तुम्हाला समूळ म्हणजे संपूर्ण जर नष्ट करायचे असतील पित्त तर तुम्हाला त्याच्यासाठी तुपाचा समावेश तुमच्या आहारात करणं, सकाळी घेणं खूप महत्त्वाचं आहे. जर तुम्ही उपाशी पोटी 1 कप दुधामध्ये 2 चमचे तूप घालून नेहमी सेवन केलं तर तुम्हाला ॲसिडिटी तर होणारच नाही, पण जर तुम्हाला होत असेल तर ती कमी होण्यास खूप चांगल्या पद्धतीने मदत होते. त्याच पद्धतीने हाडाची बळकटपणा वाढवणे. बघा, हाडं जर आपले ठिसूळ असतील, हाडांची झीज झाली असेल तर तुम्हाला हाडं जे आहे ते बळकट व्हावी असे वाटत असेल तर तुम्हाला 1 कप दुधामध्ये जे आहे तूप टाकून पिल्याने खूप चांगल्या पद्धतीने कॅल्शियम निर्माण होते व हाडामध्ये जे आहे वंगण तयार होते आणि झीज होत नाही व खूप चांगल्या पद्धतीने आपल्या हाडं बळकट होण्यासाठी मदत होत असते. त्याच पद्धतीने आपण आता दुसरे बघणार आहोत टिप्स, ती म्हणजे आहे की तुमच्या चेहऱ्यावर बघा वांग असतील, पिंपल्स असतील, खूप मोठ्या प्रमाणात वांग येत असतील तर आपली स्किन ड्राय होत असेल, म्हणजे चेहरा जे आहे ते कोरडा होत असेल तर तुम्हाला तुपाचं सेवन केल्याने दूध आणि तूप, दुधामध्ये नैसर्गिकरित्या जे आहे मॉइश्चरायझर असते आणि तूप जे आहे ते स्निग्ध असते, त्यामुळे ह्या दोघांचा जर समावेश करून तुम्ही घेतला तर खूप चांगल्या पद्धतीने तुमच्या चेहऱ्यासाठी आणि पूर्ण शरीरासाठीच तुम्हाला फायदा होत असते. तर पुढची टिप्स आपण बघणार आहोत गुडघ्यांच्या समस्या. गुडघ्यांच्या समस्या ज्या आहेत ते वयानुसार आता ठरत नाही, कोणाला म्हणजे अगदी तरुण लोकांचे सुद्धा गुडघे दुखत आहेत, कारण जे केमिकलयुक्त खाणं आणि भरपूर अशा ज्या गोष्टी असतात त्या असतात. पण जर तुमच्या गुडघ्यांमध्ये कटकट वाजत असेल किंवा हाडे जे आहे तुम्हाला असं उठल्यानंतर वाजायचे जे प्रमाण असतात ते होत असतात किंवा गुडघे ठिसूळ होणे, गुडघ्यांमध्ये जे आहे ते कधी कधी असं टोचल्यासारखं होत असेल तर अर्थातच या सगळ्या समस्या ज्या आहेत ते गुडघेदुखीमुळे होत असते. आणि ह्या जर होऊ नये तुम्हाला वाटत असेल तर तुम्हाला आजपासूनच जे आहे तूप आणि दूध एकत्र घेणं सुरू करायचं आहे. खूप चांगल्या पद्धतीने कॅल्शियम निर्माण होते आणि खूप चांगल्या पद्धतीने फायदा आपल्या हाडांना होत असतो. तसेच मूतखडा, मूतखड्याचे जे समस्या आहे अनेक लोकांना असतात आणि त्यांना फार नको नकोसं होतं, काय करावं काय खावं या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते करत असतात, पण त्यांना जे आहे फरक फारसा जाणवत नाही. जर तुम्हाला मूतखडा असेल तर तुम्हाला रोज तुपाचं आणि दुधाचं सेवन करायचं आहे. सकाळी उठल्यानंतर तुम्हाला जे आहे अगदी उपाशी पोटी जर तुम्ही घेतलं तर खूप चांगल्या पद्धतीने तुम्हाला फायदा होतो. आता मूतखडा का होतो, तर मूतखडा जे आहे तो त्वचा जेव्हा कोरडे होते, म्हणजे त्वचा जेव्हा त्वचा जेव्हा आपली कोरडी होत असते, रुक्ष होत असते, त्याच्यानंतर जे आहे मूतखड्याचं प्रमाण वाढते, किडनी स्टोन म्हणतात त्याला, तर त्याचं प्रमाण वाढते आणि ते पुढे तिथेच थांबावं त्याच्यासाठी होऊ नये किंवा ती झाला असेल तर तिथेच थांबावं, त्याच्यासाठी तुम्हाला तुपाचा समावेश तुमच्या आहारामध्ये करायचा आहे. त्याच पद्धतीने बघा, शरीरातली उष्णता जी आहे ती तुम्हाला वाढलेली अशी वाटत असेल तर ती कमी होण्यासाठी सुद्धा तुपाला अत्यंत महत्त्वाचं स्थान देण्यात आलेलं आहे. जर शरीरातील उष्णता वाढली तर आपल्या तळ हाताचे पाय किंवा तळ हाताला जे आहे ते खूप उष्ण निर्माण होते, म्हणजे आग झाल्यासारखी होत असते आणि यामध्ये जर तुम्हाला आराम हवा असेल तर तुम्हाला सकाळी उठल्यानंतर दूध आणि तुपाचं जे आहे तुम्हाला सेवन करण्याने खूप चांगल्या पद्धतीने मदत होईल. त्याच पद्धतीने रक्तस्राव जो आहे तो होत असेल, आता ह्या वेगवेगळ्या पद्धतीने होत असते. रक्तस्राव म्हणजेच की घोळाना फुटणे, हिड्यातून अचानक रक्त येणे किंवा जे आहे आपल्या मासिक पाळीमध्ये सुद्धा रक्तस्राव आपल्याला मोठ्या प्रमाणात होत असेल तर हे जे सगळ्या समस्या आहे ह्यात कमी होण्यासाठी जर तुम्ही दूध आणि तुपाचं सेवन केलं तर खूप चांगल्या पद्धतीने कमी होतात आणि तुम्हाला त्याची मदत सुद्धा होणार आहे. त्याच पद्धतीने बघा की प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी जर तुम्हाला असं वाटत असेल की प्रतिकारशक्ती कमी झाली आहे, म्हणजेच की काही आठवत नसेल किंवा एकाग्रता जर नसेल तर दुधाचे आणि तुपाचे सेवन केल्याने चांगल्या पद्धतीने एकाग्रता वाढते व बुद्धीचा जे आहे विकास होत असते, त्यामुळे तुम्हाला याचं सेवन जे आहे ते नक्कीच करायचं आहे. त्याच पद्धतीने बघा की केसांच्या समस्या असतात की केस खूप गळायला लागतात, तुटायला लागतात, काळे जे आहे ते राहत नाही, तर आपण दुधाचं आणि तुपाचं सेवन केलं तर खूप चांगल्या पद्धतीने आहे ते आपल्याला त्याचा फायदा होणार आहे. त्याच पद्धतीने रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यास सुद्धा खूप महत्त्वाची भूमिका आहे. दूध आणि तूप जे आहे ते आपण सकाळी जर पिलं तर खूप चांगल्या पद्धतीने त्याचा आपल्याला फायदा होणार आहे. तर बघा अनेक असे हजारो जे आहे ते फायदे जे आहेत दुधाचे आणि तुपाचे आहेत, पण इथे फक्त मेन मेन सांगण्यात आलेले आहेत. तर बघा खूप मोठा व्हिडिओ होत आहे, त्याच्यामुळे मी इथेच थांबत आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि